सामान्य लोक शेअर बाजार, क्रिप्टो किंवा सोनं चांदीत गुंतवणूक करून श्रीमंत होण्याची स्वप्न पाहतात. पण भारतातील खऱ्या अर्थानं श्रीमंत लोकांची गुंतवणुकीची पद्धत वेगळीच आहे. ते आकर्षक वाटणाऱ्या बाजारात नव्हे, तर स्थिर उत्पन्न देणाऱ्या मालमत्तांमध्ये पैसा गुंतवतात, जसे की parking lots, cold storage, toll plaza आणि गोदामे. सीए नितीन कौशिक यांनी सोशल मीडियावर याबाबत पोस्ट करत स्पष्ट केलं की मोठं साम्राज्य उभारण्यासाठी शेअर्समधील चढउतारांचा किंवा सट्टेबाजीचा आधार घेण्याची गरज नाही. श्रीमंत लोक दीर्घकालीन स्थिर परतावा देणाऱ्या, मागणी कधीही कमी न होणाऱ्या क्षेत्रांत गुंतवणूक करतात. त्यांच्या मते, पार्किंग लॉट्स, मध्यम मेट्रो शहरांमध्ये दरमहा 2.5 ते 3 लाख रुपये कमाई. कोल्ड स्टोरेज युनिट, 10,000 चौरस फूट, मासिक भाडे 8 ते 12 लाख रुपये. महामार्गावरील टोल प्लाझा, रोज उत्पन्न 10 ते 15 लाख रुपये. या व्यवसायांना बँका सहज कर्ज देतात, कारण त्यांचे उत्पन्न स्थिर आणि अंदाजे असते. उलट स्टार्टअप्सना अनिश्चित परतावा आणि जोखमीमुळे वित्तपुरवठा मिळणं कठीण जातं. श्रीमंत लोक या गुंतवणुकीला प्राधान्य देतात, कारण त्यांना करसवलती, जीएसटी क्रेडिट्स आणि इतर फायदे मिळतात. यामुळे करपात्र उत्पन्न मोठ्या प्रमाणात कमी होतं आणि कायदेशीररित्या कोट्यवधींची बचत होते. स्थिर उत्पन्नामुळे त्यांना कर्ज घेऊन आणखी व्यवसाय विस्तार करणं सोपं होतं. म्हणजेच श्रीमंत होण्यासाठी सोनं चांदी किंवा शेअर्सचा मोह टाळून रोज पैसे कमवून देणाऱ्या आणि सरकार, बँकांचा पाठिंबा असलेल्या मालमत्तांमध्ये गुंतवणूक करणे हाच खरा यशाचा फॉर्म्युला आहे.